रायगडच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती मिळालेली असताना एका बाजूने खासदार सुनील तटकरे यांच्यावरती आरोप केले जात आहे. केलेले सर्व आरोप खोटे आणि बिनबुडाचे असल्याचं खासदार सुनील तटकरे यांचं म्हणणं आहे. काळाच्या ओघात सत्य बाहेर येईल. माझ्या पक्षाचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी केलेली भावना योग्य आहे. त्यांनी दिलेली माहिती खरी आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघात कर्जत विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही. त्यामुळे दोनच आमदार माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसवरून आल्यावर एकत्रित चर्चा करून त्यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल. त्यातून काही निष्पन्न झाले नाही किंवा निर्णय झाला नाही तर दिल्लीत केंद्रीय नेतृत्वाकडे हा प्रश्न निकाली काढू अशी माहिती खासदार सुनील तटकरे यांनी माणगाव येथे दिली आहे. स्वतःला काही मिळवण्यापेक्षा raigad आणि राज्याला मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. टायगर जाळून आणि रस्ता रोखून आंदोलन करणं योग्य नाही. हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही. आम्ही लोकशाहीचा आदर करणारे आहोत. सत्तेसाठी मी राजकारण करत नाही. सत्तेतून समाजकल्याण आणि समाजकारण करत आहेत असं तटकरे यांनी सांगितलंय.
की मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. सुसंस्कृत विचारधारेमध्ये आम्ही राजकारण करत असतो. सत्तेपेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व देणारे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आहोत. आणि राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेला दावोसला या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती परकीय गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत, अशा वेळेला अशा या बाबींच्या वरती लक्ष देणं किंवा रस्त्यावरती टायर जाळणं, रस्ता रोको करणं हे काही लोकशाहीच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये जे अभूतपूर्व यश जनतेने 237 जागा मिळवून दिलेलं आहे त्यालासुद्धा गालबोट लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे. कालच आपण बघितलं तर आज सगळ्या वर्तमानपत्रात वाहिन्यांच्यामध्ये आहे की मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या दिवसाच्या भेटीत 5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक झाली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.